सर, सत्यशोधक चित्रपटाला राज्यासह देशभरात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय आणि हा चित्रपट आता अ, देशात नव्हे तर परदेशात सुद्धा प्रदर्शित होणार आहे, काय सांगाल?
अ, दिनांक पाच जानेवारी रोजी समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स यांच्या वतीने संपूर्ण राज्यभरामध्ये अ, सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित झालेला होता. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की या चित्रपटाला प्रेक्षकांचा अत्यंत भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. आज आपण अ, एक मागील दोन दिवसांपासून आपण तिसऱ्या आठवड्यामध्ये या चित्रपटाने प्रवेश केलेला आहे. अ, प्रचंड संख्येने प्रेक्षक या ठिकाणी पाहत आहेत. त्याचबरोबर एवढंच नव्हे तर शाळेतले विद्यार्थी देखील अ, आवर्जून हा चित्रपट पाहत आहेत आणि त्याच्या प्रतिक्रिया एक अ, चांगला चित्रपट अ, मिळाल्याचा आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा संघर्ष, अ, जीवन कार्य बघण्याचा एक संधी मिळाली अशा भावना सर्वदूरून व्यक्त होत आहेत. एवढंच नव्हे तर या चित्रपटाची जी काही चर्चा झाली त्यामध्ये अ, या चित्रपटाचं कथानक, त्याचबरोबर या चित्रपटाचा दर्जा, संगीत या सगळ्याचमुळे अ, केवळ अ, Maharashtra तच नाही तर या चित्रपटाला वेगवेगळ्या देशांमधून देखील मागणी आली आहे. आमच्याकडे नुकतंच यू के असेल, यू एस ए असेल, दुबई असेल या ठिकाणाहून देखील हे चित्रपट प्रदर्शित करण्याची मागणी या ठिकाणी आलेली होती. त्याचबरोबर नुकतंच अ, जो काही न्यूझीलंडमधल्या अ, काही कंपन्यांकडून देखील हा चित्रपट न्यूझीलंडमधल्या ऑकलंड या शहरामध्ये प्रदर्शित होण्यासाठीची अ, एक त्या ठिकाणी प्रस्ताव आलेला होता आणि हा प्रस्ताव त्या ठिकाणी मान्य करून आम्ही हा चित्रपट आता अ, न्यूझीलंडमध्ये देखील अ, येणाऱ्या अ, फेब्रुवारी महिन्यामध्ये तो प्रदर्शित होणार आहे. अ, त्याचबरोबर वेगवेगळ्या देशांमधून, ऑस्ट्रेलियामधून देखील या चित्रपटाला अ, मागणी आली आहे की हा चित्रपट कश अ, इतका उत्तम प्रतिसाद जर Maharashtra भर अ, मिळतोय तर या चित्रपटाची माहिती जाणून घेण्याची इतर अ, जगातील इतर देशामध्ये देखील मागणी वाढत आहे. त्यामुळे खरंच एक अ, खूप आनंद होतोय की अशा तऱ्हेनं अ, महात्मा फुल्यांचं आणि सावित्रीबाईंचं चरित्र हे जगभरामध्ये पोहोचत आहे.
ज्या प्रकारे सैराटने हिंदीमध्ये चित्रपट आणलं, तसं सत्यशोधक हिंदीमध्ये काही आणण्याचा आहे का आपला प्रयत्न?
अ, यामध्ये सांगता येईल की अ, अ, Maharashtra सोडून जे काही हिंदी भाषिक राज्य आहेत त्यामध्ये बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, या राज्यांमधून हिंदीमधून हा चित्रपट अ, प्रदर्शित करण्याची आमच्याकडे मागणी आली होती आणि त्याला अनुसरून आपण त्या ठिकाणी डबिंगचं देखील काम सुरू केलं आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये हा चित्रपट हिंदीमध्ये देखील प्रदर्शित होण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत.